सोबतच आहे ते दोघंजण. ते बघ, ते बघ, माझ्यासमोर, माझ्यासमोर चालू आहे. त्याला काय वाटत बी नाही, काय नाही. ब्रावणे असा धुवून काढ मस्तपैकी. माझ्यासमोर आता काहीच नाही हा, माझ्यासमोर भांडणं चालू आहे ते. मी इथं बसलेलो आहे. नाही का, एवढं खोडीलं आहे ना, काही कारण नसताना खालून वर आले, तिच्या अंगावर उडी मारली, मागच्या पायाने तिला मारले. ती कशी गप्प बसन ह्याला. हम्म, हम्म, हम्म. ती तुझ्यापेक्षा चालक आहे बाब्या, तू नाद नको करू तिचा. लाडात आले ना की नखं बाहेर काढत नाहीत पंजातून. बाहेरच्या प्राण्याला काय हल्ला करत असेल तर ते बरोबर नखं बाहेर काढतात. हे अशा लाडात नाही, लय हुशार असतात प्राणी. ब्राउनी मार उडी, चल. हां उडी मार, मार उडी मार, घाबरू नको त्याला, उचलून फेक तिकडे. एवढं काय हे नाही, ते दादागिरीनं करतंय फक्त. काय तुझ्या पुढं चालत नाही त्याचं. आजपर्यंत चाललंय का काही त्याचं तुझ्यासमोर? शबाश, घे.
उभा राहून एकदा मारा, उभा राहून.
उभा राहून, उभा राहून चल. हां शबाश पट्टी. ए माझी ए क्वीन आहे, खतरनाक आहे. तू किती नाटकं कर, ते ऐकत नाही तुला.
कसला हक्क हाणला बाबड्याने.
शंभो येरवरती
बाबड्याने.
चालता बोलता कशाला भांडणं करत असतो रे?
माहिती आहेस तू किंग आहे, पण क्वीन हाणते ना तुला.
मग मार खाते तिचा. ते गेलं खोड्या करते काहीच नाही. खालून उडी मारली त्याच्या अंगावरती आणि मागच्या पायाने दुबू दुबू केले. काहीच कारण नसताना भांडणं करतो बाबड्या. थांब एक मिनिट, तू दादागिरी करत असतो का? इकडे इकडे इकडे. त्याला काय सांगाय गेलं ना पळून जात आहे लगेच.
पळून जाते, तिला मारायचं तिच्या शेपटीवर.
ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ,
डुबू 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 डुबू.
हे का तू गेलं पळत. तू ना लयच. कुठे गेली ब्राऊने? आता तिकडे जाऊ नको, त्याला नको खोड्या करू आता. एकदा झालंय ते झालंय. हल्ली लय दादागिरी वाढली पण ह्याची ना.
काय बाबांचे?
हं? कशाला खोड्या करत असो त्यांना? इकडे थांब, इकडे थांब Babdya.
बाय.
थांब थांब थांब. कशाला खोड्या करत असतो? तिने काय केलं तुला? थांब एक मिनिट. अरे मला कुठं पळायला होतो माग? इकडे तू बाबड्या, बाबड्या इकडे. कुठे गेला रे? कशाला खोड्या करतो रे? हा, तिने काय केलं होतं तुला? मोका दादागिरी करताय आणि भांडणं करतय घरात. रावणी चल इकडे वरती आपले, इकडे चल, इकडे ये, इथे चल, वरती ये, चल चल इकडे.